पुजारी फुले शाहू आंबेडकर आणि त्यांचा समर्थ वारसा चालवणारे वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्व आदरणीय नेते माननीय प्रकाशजी आंबेडकर या आपल्या समोर उमेदवाराच्या रूपाने उभे आहेत. खर तर मला आता सूचना मिळाली, दोन मिनिटाच्या वर बोलू नका, वेळ कमी आहे, साहेबांना आपल्याला सर्वांना ऐकायचं आहे. मी एकच उदाहरण सांगेल. मित्र हो, आपण तितर बटर पाहिलेत का? तितर बटर, तितर बटर कोण पकडत असते? हा, तितर बटर पकडणारा सगळ्यात हुशार व्यक्ती असतो पारधी. त्याच्या पाठीवर काय असते? शिक असते, शिक, बरोबर आहे. आणि त्या शिक्यात काय ठेवलेलं असते? जाळं ठेवलेलं असते. आणि त्या जाळ्यात काही तितर बाटे ठेवलेले असतात. आणि त्या तितर बाट्याला काय केलेलं असते? त्याच्या पायाला दोरा बांधलेला असते. आणि तो दोरा घेऊन तो तितर बाटर पहिले तितर बाटर काढत नाही, त्या शिक्यातलं जाळा काढतो, तो जाळा आथरतो, पसरवतो आणि पसरवल्यानंतर तिथं खुट्या ठोकतो आणि खुट्या ठोकल्यानंतर त्या शिक्यातले तितर बटेर काढतो आणि त्या खुट्यांना बांधतो. त्या तितर बटेरला पाहून बाकीचे तितर बटर तिथं येतात. अरे आपले तितर बटर चरून राहिले, दाना खाऊन राहिले, आपणही केलं पाहिजे. आपला भावबंद आपल्याला दिसला की आपणही जातो. आपलंही तसंच आहे. ज्या ज्या समाजाचे जे जे लोक, जे जे नेते ज्या ज्या पक्षात असतील ते दिसले की आपण त्याच्या मागे घोषणा द्यायला हजर असतो. परंतु खरंच तो आपला आहे का हे पाहणं फार महत्वाचं असतंय. ज्याप्रमाणे त्या तितर बटेरला पाहून ते बाकीचे तितर बटर येतात आणि तो हुशार पारधी, पारध्याचं मी कौतुक करेल, कारण तो हुशार असल्याशिवाय तितर बटर कसे पकडेल. तो हुशार पारधी ते तितर बटर चरायला आले की ते जाळं बरोबर ओढतो आणि जमा झालेले तितर बटर आपल्या शिक्यात टाकतो आणि विकायला नेतो. मला सांगा, आपले आपले पुढारी निवडून जाणारे भाजप शिवसेनेच्या या महायुतीच्या ह्याच्यात असेच जातात आणि आपल्याला फसवतात. म्हणून आपलं नेतृत्व कोण करू शकतो सक्षमपणे? एकच सूक्त सांगितले उपनिषदामधलं, यमर्थ सिद्धी परमाण मोहे तथैव काले व्यसनम न मोहे सुखंच दुःखंच तथैव मध्यमम निषेवते यः स धुरंधरो नर. धुरंधर नर कोण आहे?
नेतृत्व करणारा व्यक्ती कोण असतो? तो सफलता आणि विफलता असली तरी विचलित होत नाही. जो सुख दुःख आणि त्याच्या मध्ये असलेल्या स्थितीत सुद्धा विचलित होत नाही, तोच व्यक्ती नेतृत्व करू शकतो. मला वाटतं आदरणीय बाळासाहेबांच्या बाबतीत या महाराष्ट्रामध्ये नवे नवे प्रस्थापितांनी या जिल्ह्यामध्ये खूप परीक्षा घेतली आणि त्यांना विचलित करण्याचा प्रयत्न केला तरी ते विचलित झाले नाही आणि आज आपल्या समोर ते उमेदवाराच्या रूपाने उभे आहेत. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, मी काँग्रेसी आहे, निष्ठावंत काँग्रेसी आहे आणि काँग्रेसने जो उमेदवार दिला तो आर एस एस वृत्तीचा दिलेला आहे. म्हणून अशा उमेदवाराला आपल्याला न पाठवता आदरणीय बाळासाहेबांना संसदेत पाठवायचं आहे. आणि दुसरा जो भाजपाचा उमेदवार आहे तो उमेदवार म्हणजे गुंगा बहिरा आहे, त्याच्यात बोलण्याची ताकद नाही. म्हणून आपल्याला आपले प्रश्न मांडणारा नेता, वंचितांचे, दलितांचे, पीडितांचे, शोषितांचे आणि बहुजनांचे प्रश्न मांडणारा नेता आपल्याला संसदेत पाठवायचा. म्हणून माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे, जे जे काँग्रेसचे निष्ठावंत असतील त्यांनी सुद्धा माझ्याप्रमाणे बाळासाहेबांचं समर्थन करावं एवढीच विनंती करतो. आणि.